लंडनला येऊन पोचलो आहे. तुम्हाला मी सांगितलंच होतं आधीच्या पण माझ्या व्हिडिओजमध्ये, लंडनला मी आलो की पहिलं शोधतो ते म्हणजे हिस्ट्री, कारण इतिहास जपणारं हे शहर आहे. आणि लंडनच्या काही भागात अक्षरशः फिरताना ना तुम्हाला पावला पावलाला इतिहासाच्या खुणा दिसतात. तर आत्ता मी आलो आहे अशा भागात, बँक म्हणून एक स्टेशन आहे, त्या बँकच्या बाहेरच बँक ऑफ इंग्लंड आहे आणि तिथून एक चालू होतो आपल्या दृष्टीने एक ऐतिहासिक एरिया. इथे नवनवीन बिल्डिंग तुम्हाला दिसतीलच मागे अशा छान छान, पण आत्ता ही जी मागची बिल्डिंग आहे ही थोडीशी विचित्र आकाराची आहे, पण ही बिल्डिंग इकडे नव्हती आणि या बिल्डिंगच्या जागी काय होतं हे तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला कळेल मी इथे का आलो आहे ते. कारण या बिल्डिंगच्या जागी होती ईस्ट इंडिया कंपनी, ज्या कंपनीच्या मार्फत ब्रिटिशांनी व्यापार सुरू करायच्या नावाखाली भारतात सत्ता काबीज केली, त्याची सूत्र या मागच्या बिल्डिंगमधनं हलली. म्हणजे ही बिल्डिंग नव्हती, आता इथे लॉईड्स या इन्शुरन्स कंपनीची बिल्डिंग आहे, पण दोनशे सत्तर वर्षापूर्वी लेडन हिल रोड म्हणून हा जो भाग आहे इकडून सगळी जगाचं सत्ता केंद्र हलायचं जागा होती. आणि ब्रिटिशांनी भारतात हळूहळू व्यापाराच्या नावाखाली जी सुरुवात केली, कारण सतराशे छप्पन साली मला वाटतं, नाही सतराशे छप्पन का सत्तावन्न साली त्यांनी नवाब ऑफ बंगाल विरुद्ध त्यांनी उठाव केला किंवा आक्रमण केलं आणि नवाबाने ते परतावून लावलं. त्याला ब्लॅक होल म्हणतात ब्रिटिशांच्या इतिहासात. पण ब्रिटिश हे हरणारे नव्हते. ते काय करायचे, इकडचा पक्का माल घेऊन यायचे आणि भारतातले मसाले वगैरे हा व्यापाराचा त्यांचा उद्दिष्ट होतं. त्यांनी सुरुवात केली होती इंडोनेशियापासून, ते हळूहळू बंगालपर्यंत आले. बंगालच्या नवाबाने त्यांना दाद लागून दिली नाही, तर पुढच्याच वर्षी त्यांनी काय केलं, करप्शन हे आपल्या देशात तेव्हापासून आहे, त्यांनी बंगालच्या नवाबच्या सैन्याला लाच खिलवली आणि बंगालच्या नवाबाचा पराभव केला, ज्याला आपण प्लासीची लढाई म्हणतो सतराशे सत्तावन्नची. तर तिथपासून ब्रिटिशांनी भारतात पाय रोवायला सुरुवात केली असं म्हणू. त्या प्लासीच्या लढाईने त्यांनी बंगालचा कब्जा केला आणि जवळजवळ अठराव्या शतकाच्या पूर्वार्धापर्यंत त्यांनी पूर्ण बंगाल आपल्या ताब्यात घेतलं होतं. त्यांचे जवळजवळ त्यांच्या कंपनीच्या सुरक्षेकरता म्हणून ते सैनिक आणायचे, पण ते सैनिकांची संख्या वाढवत वाढवत त्यांनी जवळजवळ दीड लाख सैनिक भारतात आणले होते आणि भारताचा कब्जा घेतला. त्याच्यानंतर पुढे अठराव्या शतकाच्या सुरुवातीला अठराशे पंचवीसच्या मला वाटतं सुमारला त्यांनी पंजाबचा कब्जा घेतला. तोपर्यंत ब्राझील हे एक त्यांना हिरे मिळवायची खाण होती, तर ते ब्राझीलपेक्षा भारत जवळ आहे आणि भारतात जास्ती सोर्स आहेत म्हणून ते भारतात त्यांनी आपला मोर्चा वळवला आणि पंजाबचा हे घेतला. आणि त्याच सुमारला साधारण जो आपण ती कोहिनूरची गोष्ट ऐकतो की कोहिनूर हिरा गिफ्ट राणीला द्यायला लावला, म्हणजे ही जी सुरुवात आहे ना ती या ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारातनं झाली. आणि पुढे वॉरन हेस्टिंग्ज आला. वॉरन हेस्टिंग्जवर त्याने जे काय केलं बंगालमध्ये त्याच्यावरती त्याच्या इथे खटला चालवायचं नाटक केलं. ते म्हणे दोन दिवस त्याचं फक्त आरोपपत्र वाचण्यात गेलं, पण त्याला काही झालं नाही, तो मोकळा सुटला. असं भारताच्या इतिहासाची सुरुवात जिथून झाली ती ईस्ट इंडिया कंपनी इकडे आहे. तुम्ही इथे बघाल तर याच रस्त्यावर पुढे बँक ऑफ इंग्लंड आहे. म्हणजे मी तर म्हणतो इथनं लुटलेला माल तिकडे त्यांनी डिपॉझिट केला आणि आपल्या साम्राज्याची सुरुवात केली. पण कसं असतं बघा, आज आपला देश स्वतंत्र होऊन अमृत महोत्सव आपण साजरं केलं आणि भारत कुठच्या कुठे गेला आहे. आणि या ईस्ट इंडिया कंपनीचं इथलं ऑफिससुद्धा, ही बिल्डिंगसुद्धा डिमॉलिश झाली, दोन तीनदा नवीन बिल्डिंग झाल्या, म्हणजे त्याचं काही राहिलं नाही. आज जी अस्तित्वात आहे कंपनी बाय the way, आणि त्याचा मालक कोण आहे तर संजीव मेहता. म्हणजे ज्याने भारतावर राज्य करायला सुरुवात केली त्या कंपनीचा आज मालक आहे संजीव मेहता. एक्झॅक्टली आज ते काय करतायत मला माहीत नाही, पण बहुतेक ट्रेडिंगच्या व्यवसायातच आहेत. पण एकंदरीत भारतीय पारतंत्र्याची सुरुवात म्हणेन मी जी झाली ती या ठिकाणून झाली. म्हणून या जागेला माझ्या दृष्टीने अत्यंत महत्त्व आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या खुणा मी ब्रिटनमध्ये, इंग्लंडमध्ये आणि त्यातून विशेषतः लंडनमध्ये अनेक ठिकाणी बघितले आहेत. म्हणजे सावरकरांचं घर, गांधीजी कुठे राहिले, टिळक कुठे राहिले किंवा मदनलाल धिंगरांना फाशी कुठे दिली. या दौऱ्यात जमलं तर परत तुम्हाला एकदा दाखवीन मी त्या सगळ्या जागा. पण माझ्या दृष्टीने ही जागा फार महत्त्वाची आहे, कारण इथे भारताच्या पारतंत्र्याची सुरुवात झाली आणि जी आपल्याला पारतंत्र्याचं जोखड उखडून टाकायला दीडशे वर्ष लागली त्याची सुरुवात करणारी ही जागा आहे. वन लाईम स्ट्रीट, लक्षात ठेवा, हा ॲड्रेस कधी विसरू नका. आणि इथे ईस्ट इंडिया कंपनीचं ऑफिस होतं, पण आता आहे तिकडे लॉईड्स कंपनीचं ऑफिस. बाकी एरिया मस्त आहे, छान आहे. म्हणजे तुम्ही बघाल फिराल तर असंच राहावं असं वाटतं. असं मस्त नव्या जुन्या गॉथिक, त्याचप्रमाणे नवीन शैलीच्या इमारती आहेत, सगळं काही छान आहे हो इकडे. फक्त काही काही म्हणतात ना इतिहासाच्या पाऊल खुणा काय, तसं मला लंडनला आल्यावर होतं. मला आवडतं लंडन, पण त्याचबरोबर लंडन आणि पर्यायाने ब्रिटिशांनी जे आपल्यावर अत्याचार केले त्याची आपण जाणीव ठेवली पाहिजे आणि त्याची किंमत, स्वातंत्र्य म्हणजे काय हे आपल्याला जाणवलं पाहिजे पदोपदी भारतात जगताना आणि एक स्वतंत्र भारताचे नागरिक म्हणून जगताना. तर आज भारतीय पारतंत्र्याच्या पावायचं ठरलं म्हणून ही वन लाईम स्ट्रीट बिल्डिंग जिकडे ईस्ट इंडिया कंपनी होती तिकडे तुम्हाला घेऊन आलो. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, माझा कारवा आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा नवनवीन मस्त आणि काही विशेष कारण असलेल्या ठिकाणाची सैर तुम्हाला मी माझ्या पुढच्या आठवड्याभराच्या लंडनच्या प्रवासात दाखवणार आहे. अजून एके ठिकाणी घेऊन जाणार आहे आजच तुम्हाला. पण बघत राहा Cricket Cuisine Caravan. धन्यवाद.